नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर महिन्याभराचा किराणा मी कसा भरते आणि अगोदर घरातील काय सामान आहे ते मी कसं ठेवते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी काही डीमार्टमधून फ्रीजमध्ये भाज्या वगैरे निवडून ठेवण्यासाठी डबे पण आणलेले आहेत आणि ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बऱ्याच गोष्टी आपल्याला डीमार्टमध्ये गेल्यानंतर ऑफरमध्ये मिळतात, तर त्या परवडतात. तर मी आज काय काय भरलं आहे तर चला मग आपण पाहूया व्हिडिओमध्ये.
तर मी इथे किराणा आणलेला आहे. तर यामध्ये मी आता नंतर आवाज रेकॉर्ड केलेला आहे. तर याच्यामध्ये तांदळाची पिशवी, म्हणजे मी जो तांदूळ वापरते 10 किलोची पिशवी आणत असते, तर ते मी याच्यामध्ये दाखवलं नाही कारण माझ्या लक्षातच नाही. आणि मेन आणि महत्त्वाचं म्हणजे तेलाचा डब्बा एक माझ्या लक्षात नाही. तर बाकीचं जेवढं थैलीमध्ये होतं मी तेवढंच साहित्य ठेवलेलं होतं. दूध पिशवी वगैरे मी फ्रीजमध्ये ठेवली होती. तर बघा, मी इथे बादशहाचा किचन किंग मसाला वापरते भाजीसाठी. रोजच्या भाजीसाठी पण वापरू शकतो किंवा रोजचे मसाला भात बनवतो त्यासाठी सुद्धा आपण हा मसाला वापरू शकतो. आणि मी पावभाजी मसाला पण डीमार्टमधूनच आणत असते. तर कृष्णाला मंचाव सूप खूप आवडतं म्हणून मग मी एक मंचाव सूपचं पण घेतलं होतं पॉकेट. आणि या मी आईस्क्रीम बनवण्यासाठी किंवा तुम्ही हे दुधामध्ये टाकूनसुद्धा खाऊ शकता बदाम मिल्क. तर हे मी पतंजलीचं साल्ट आणलेले आहे, गेट वन बाय वन होते तर मी 2 आणलेले, कारण मी पतंजलीचंच वापरते किंवा टाटाचं वापरते. तर हे माइल्ड अँड क्लिअर ही अंगाची साबण आम्ही हीच वापरतो. ह्यावेळेस फक्त फ्लेवर चेंज केला. आणि ही कपड्याची साबण स्टारलाईट, 6 साबणांचा पॅक 68 रुपयाला मिळतो. तर मला हीच आवडते म्हणून मी तीच वापरते. आणि भांडे घासायची घासणी, मूग डाळ घेतलेली पावशेर, म्हणजे तसे जास्त आहेत, अर्धा किलोच्या दरम्यान आहेत. आणि ही घरातलीच होती तुरीची डाळ, उडदाची डाळ घेतलेली. आणि हा मिसळचा मसाला, मिसळचा मसाला पण संपलेला होता म्हणून मग एक पॉकेट घेतलं मी. 2 महिने जातं मला एक पॉकेट आणलं की, 2 2.5 3 महिने जातं. हा बिर्याणीसाठी तांदूळ आणलेला मी, तांदूळ पण यावेळेस स्वस्त झालेला होता. आणि शेंगदाणे आणलेत 0.75 किलो. हा रवा आहे. शेंगदाणे मी घरामध्ये थोडेसे काढले होते, संपले होते म्हणून. आणि बेसन पीठसुद्धा या अर्धा किलोच्या दरम्यान आहे. बेसन पीठ पण होतं घरामध्ये म्हणून मग मी थोडंसंच आणलेलं. आणि हा मी 2 in 1चा ॲक्टिव्ह व्हील पावडर वापरते कपड्यासाठी. तर इथे मी 5 ते 6 किलो, म्हणजे तसा अंदाजेच भरतो आपण, पण थोडीशी जास्त किंवा कमी भरण्यात येते. तर ही 5 किलो साखर आहे. 1-1.5 महिना किंवा 2 महिने पण जातो कधी कधी आरामात आम्हाला किराणा. अर्धा किलो चहा पावडर 2 महिने आरामात जाते आम्हाला. याच्यामध्ये वाटलंच तर तुम्ही व्हॅनिला फ्लेवरचं आपण याच्यामध्ये आणून टाकू शकतो, त्याने चहा छान टेस्टी लागतो, किंवा चॉकलेट पावडर. तर ही हरभऱ्याची डाळ आहे.
0.75 किलो. आणि पोहे मुलाच्या डब्यासाठी रोज नाश्त्यासाठी बनवावे लागतात म्हणून आणलेले. आणि हा लोणचं मी यावेळेस थोडंसं चेंज केलं, म्हटलं थोडीशी वेगळी बघूया टेस्ट, पण ते जरा थोडंसं वेगळंच आलं, म्हणजे मिक्स आलं थोडंसं लिंबाचं, लिंबू, आंबा आणि मिरची तिन्ही मिक्स आलं. आणि हे चनाजोर गरम, याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून हा खूप चिवडा भारी लागतो. तर परीला आणि कृष्णाला आवडतो म्हणून एक पॉकेट घेतलेला. तर या सगळ्या गोष्टी मी डीमार्टमधून का भरते, कारण की आपण जे रेशनच्या दुकानातून भरतो त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस रव्यामध्ये किंवा वरईमध्ये आळ्या वगैरे असतात किंवा होतात महिन्याच्या आतच. त्याच्यामुळं मग मी डीमार्टमधूनच आणते, कारण की 2-2.5 महिने किंवा 3 महिने राहिलं तरी अजिबात काहीसुद्धा होत नाही. आणि ही पॅराशूटची मी यावेळेस पावशेरचीच बॉटल आणलेली होती, कारण की मी घरामध्ये नेहमी ते केसांसाठी तेल बनवून ठेवते, म्हणून मग मी ह्यावेळेस छोटीच आणली. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे मी ज्यावेळेस सुरुवातीला बोलले तुम्हाला की मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी हे डब्बे आणलेले आहेत, तर आता बऱ्याच वेळा काय होतं आपल्याकडून की आपण ज्यावेळेस मुलांना डब्बा देतो तर भाज्या वगैरे निवडायला आपल्याला सकाळच्या घाईमध्ये होत नाही, तर मग त्यासाठी मी हे डब्बे घेतलेले, कारण की आपण भाज्या आणतो तर मग फ्रीजमध्ये बऱ्याच वेळा आपण कॅरीबॅगमध्ये ठेवतो तर ते खराब होतात, म्हणून मग निवडून वगैरे व्यवस्थित डब्यामध्ये घालून ठेवायचे. आपल्याला ज्यावेळेस संध्याकाळी निवडून ठेवलेली भाजी असेल तर म्हणजे 2-3 दिवस आरामात चांगली राहते, याच्यामध्ये खराब होत नाही समजा पालेभाज्या. आणि गवारे तर 8-8 दिवस खराब होत नाही, व्यवस्थित राहतात, चांगले राहतात, म्हणून मग मी त्याच्यासाठी हे डब्बे घेतलेले होते. याच्यामध्ये बऱ्याच आपण कडधान्य वगैरे पण साठवून ठेवू शकतो, जेणेकरून आळीजाळी होणार नाही. मी नाही ठेवत फ्रीजमध्ये, पण एक सांगते तुम्हाला, म्हणजे ठेवू शकतो आपण. तर हे बघा, हे घरामध्ये छोले वगैरे होते म्हणून मग मी किराणामध्ये भरलेला नाही, म्हणजे यावेळेस जरा थोडासा किराणा कमीच भरलेला. आणि वाटाणा पण आहे थोडासा, म्हणून मग यावेळेस मी थोडासा किराणा जास्त भरलाच नाही, थोडं थोडं जेवढं म्हणजे जे संपलेलं होतं तेवढंच आणलेलं. तर एवढा मी महिन्याला किराणा भरते. तर याच्यामध्ये मी बऱ्याच गोष्टी मी साईडला ठेवल्या होत्या. यातले जिरे मी लगेचच भरणीमध्ये भरून ठेवले होते, जिरे आणि मोहरी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.